हातकणंगले तालुक्यातील हुपरी आणि तळंदगे फाटा इथल्या जुगार अड्ड्यावर हुपरी पोलिसांनी छापा टाकून नऊ जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून एकोणपन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त केला. हुपरी शहर आणि परिसरात आणखी पाच ते सहा जुगार अड्डे तसंच हुपरी गावभागात ऑनलाईन व्हिडिओ गेम, गावठी दारूची विक्री राजरोसपणे सुरू असताना फक्त दोनच अड्ड्यावर पोलिसांनी कारवाई केल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या सुभाष चौकातून रेंदाळकडे जाणाऱ्या बायपास रस्त्यावर युसुफ बागवान याचा रजत कला क्रीडा मनोरंजन मंडळ नावानं परवानाधारक क्लब आहे. मात्र तिथं सभासद नसलेल्या खेळाडूंना प्रवेश देऊन पैसे लावून खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार शनिवारी दुपारी हुपरी पोलिसांच्या पथकानं छापा टाकून युसुफ बागवान, रवींद्र ओतारी, सचिन बाणदार, पुन्नाप्पा घाडी, रफिक शेख यांना ताब्यात घेऊन आठशे रुपये जप्त केले. तर तळंदगे फाटा इथं जुनेद बारगीर यांचा शुभांगी कला क्रीडा मनोरंजन मंडळ या नावानं क्लब आहे. त्या ठिकाणीही पोलिसांनी छापा टाकून जुनेद बारगीर, संजय कांबळे, तानाजी लोहार, अमन बारगीर या चार जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून रोख रक्कम आणि एक मोटरसायकल असा अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान हुपरी परिसरात अजूनही ऑनलाईन व्हिडिओ गेम, गावठी दारू तसंच पाच ते सहा जुगार अड्डे राजरोसपणे सुरू असताना हुपरी पोलिसांनी याच परवानाधारक जुगार क्लबवर छापा टाकल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे.